काही आंदोलनं चालले, मागच्या काही महिन्यामध्ये राहुल गांधींना धमक्या देखील मिळाल्या होत्या. त्या अनुषंगाने एक वकील म्हणून मला असं वाटलं, भविष्यामध्ये आपला बचाव कसा असावा, आपला युक्तिवाद काय असावा आणि ह्या केसचं रिलेटेड बॅकग्राऊंड आणि ही सगळी वंशावळ यातनं माझ्या मनात असं आलं की राहुल गांधींना सुद्धा दगाफाडी पार्श्वभूमी कोर्टाच्या पटलावर येणं आवश्यक वाटलं, कोर्टाच्या निदर्शनास यावं असं मला वाटलं आणि म्हणून पुरुषीच नाव.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांची बदनामी केल्याच्या आरोपावरून पुण्यातील जिल्हा सत्र न्यायालयात राहुल गांधी यांच्या विरोधात खटला सुरू आहे. काल या खटल्याच्या सुनावणीवेळी राहुल गांधी यांचे जे वकील आहेत मिलिंद पवार यांनी एक मोठा दावा केला. तो दावा म्हणजे राहुल गांधींच्या जीवाला धोका असल्याचं त्यांनी काल कोर्टात म्हटलं. या दाव्यामुळे काल एकच खळबळ उडाली. मात्र आज वकिलांनी म्हणजे राहुल गांधींचे जे वकील आहेत त्यांनी या दाव्यावरून न्यूटन घेतल्याचं पाहायला मिळालं. तर दुसरीकडे राहुल गांधींची कोणतीही चर्चा न करता वकिलांनी परस्पर कोर्टात हा दावा केल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे. त्यामुळे एकंदरीतच वकिलांनी एवढा मोठा दावा कोणत्या कारणांवरून कोर्टामध्ये केला, आज या दाव्यावरून न्यूटन घेण्याचं त्यामागचं नेमकं कारण काय आहे, या संपूर्ण प्रकरणावर राहुल गांधी यांचे वकील मिलिंद पवार यांनी नेमकं काय म्हटले पाहूयात. सर, तुम्ही काल कोर्टात असा दावा केला की राहुल गांधी यांच्या जीवाला धोका, त्यामागचं नेमकं म्हणण्याचं असं कारण काय होतं बरं?
त्यामध्ये बॅकग्राऊंड असं आहे की सात्यकी सावरकर या खटल्यातले फिर्यादी आहेत. राहुल गांधींच्या विरोधात बदनामीचा खटला दाखल केला आहे. राहुल गांधींनी डायसोपोरा लंडन दोन हजार तेवीसमध्ये असं भाषण केलं होतं लंडनमध्ये की एक दिवस चार पाच मुलं चालले होते मित्र, आणि त्या मित्राने एका मुस्लिम युवकाला मारलं आणि हे बघून मला फार आनंद झाला असं सावरकर म्हणाले आणि त्यांनी त्यांच्या पुस्तकात असं लिहून ठेवलं. आणि सात्यकी सावरकरांचं म्हणणं असं आहे की असं कुठल्याच पुस्तकात ते नमूद केलेलं नाही आणि म्हणून दाम विनायक दामोदर सावरकरांची बदनामी झाली. मग आता ह्या केसचा विचार केला तर ही केस सगळी हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडवर डिपेंड केस आहे. मग त्यामध्ये मागच्या तारखेला आम्ही अर्ज केला की जशी विनायक दामोदर सावरकरांची वंशावळ तुम्ही न्यायालयात दाखल केली तशीच वंशावळ तुमच्या मातोश्रींची दाखल करावी. मागच्या तारखेला त्यांनी दाखल केली. मातोश्रीची वंशावळ म्हणजे गोपाळ गोडसे हे सात्यकी सावरकरांचे आजोबा, गोपाळ गोडसेंची कन्या म्हणजे हिमानी सावरकर ज्या सात्यकी सावरकरच्या मातोश्री आहेत. गोपाळ गोडसे नथुराम गोडसे सख्खे भाऊ, गोपाळ गोडसे नथुराम गोडसे आणि विनायक दामोदर सावरकर हे महात्मा गांधींच्या हत्येमध्ये तिघही आरोपी होते. विनायक दामोदर सावरकर त्यातनं निर्दोष सुटले होते, ही वस्तुस्थिती आहे. पण नथुराम गोडसेंना फाशी झाली आणि गोपाळ गोडसे शिक्षा भोगून आलेले कैदी होते त्या काळातले. मग ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ता जे काही दिल्लीमध्ये राहुल गांधींचं इलेक्शन कमिशन वगैरे बाकीचे काही आंदोलनं चालले, मागच्या काही महिन्यामध्ये राहुल गांधींना धमक्या देखील मिळाल्या होत्या. त्या अनुषंगाने एक वकील म्हणून मला असं वाटलं ही सगळी पार्श्वभूमी, कारण ही पुण्यामधला जो खटला पेंडिंग आहे ह्या न्यायालयाने राहुल गांधींना जामीन मंजूर केला आहे.
राहुल गांधींच्या वतीने मी तो खटला बघतोय. भविष्यामध्ये आपला बचाव कसा असावा, आपला युक्तिवाद काय असावा आणि ह्या केसचं रिलेटेड बॅकग्राऊंड आणि ही सगळी वंशावळ यातनं माझ्या मनात असं आलं की राहुल गांधींना सुद्धा दगा फटका होऊ शकतो, कारण महात्मा गांधी सत्य अहिंसा या तत्वावर चालणारे होते आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून राहुल गांधींचं राजकारण असतं. एका निःशस्त्र माणसाला म्हणजे महात्मा गांधींची हत्या झाली तर राहुल गांधींना सुद्धा दगा फटका होऊ शकतो का, होईल असं मला वाटलं. आणि हे सगळी पार्श्वभूमी कोर्टाच्या पटलावर येणं आवश्यक वाटलं, कोर्टाच्या निदर्शनास यावं असं मला वाटलं. आणि म्हणून पुरशीस नावाचा कायद्यामध्ये एक प्रकार आहे की अर्ज असेल तर त्यामध्ये विनंती असते, प्रेयर असते की आम्हाला हे आदेश द्या, ही यांना नोटीस काढा. आणि पुरशीस म्हणजे ठराविक काही बॅकग्राऊंड ॲज ऑफ राईट आपण कोर्टाला ते इन्फॉर्म करू शकतो आणि त्याची न्यायिक नोंद घ्यावी, ज्युडिशियल नोट, अशी आमची प्रेयर होती. त्या पद्धतीने एक वकील म्हणून की राहुल गांधींना कसं सेव्ह करता येईल, भविष्यात हा खटलामधून आपल्याला नैसर्गिक न्याय कसा मिळेल, त्या अनुषंगाने मी पुरशीस दाखल केली. पण काल संध्याकाळी दिल्लीमध्ये आमची जी काही लिगल टीम आहे त्याची चर्चा झाली आणि चर्चेमधून असं निघालं की ह्या स्टेजला अशी पुरशीस कोर्टाच्या रेकॉर्डवर ठेवायला नको. मी म्हटलं ती मी माझ्या ह्याने दाखल केली होती तर मीच ती विड्रॉ करतो. आज सकाळी मी ती विड्रॉ केली आणि आमचं विड्रॉल कोर्टाने ॲक्सेप्ट केलं. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये राहुल गांधींनी स्वतः नाही मला स्वतः सांगितलं होतं किंवा मी त्यांना विचारलं होतं की असं असं आपण करू किंवा काय. एक वकील म्हणून शेवटी ड्रायव्हर समजा गाडीवर बसला तर गाडी कशी चालवायची, मागचा प्रवासी कसा सेफ राहील हे ड्रायव्हरचं काम असतं. त्या अनुषंगाने मी फक्त केसवर फोकस केलं आणि माझ्या माझ्या मला जे वाटलं वकील म्हणून ते न्यायालयासमोर मी मांडलं होतं. पण आमच्या चर्चेनंतर तो विड्रॉ करायचं ठरलं. आज मी सकाळी जाऊन ती विड्रॉल पुरशीच दिली, कोर्टाने ते ॲक्सेप्ट केली, त्यामुळे तो विषय आता क्लोज झालेला आहे.
म्हणजे याआधी तुमची राहुल गांधींशी या संदर्भात चर्चा झाली होती का नव्हती झाली?
या विषयावर कुठलीच चर्चा नाही. शेवटी एखाद्या खटल्यामध्ये वकीलपत्र दाखल केल्यानंतर संबंधित त्या वकिलांचा अधिकार असतो की त्या केसला आपल्या आशिलाला वाचवण्यासाठी, त्या केसमधून निर्दोष सुटण्यासाठी काय काय करावं लागतं, त्या स्टेप्स घ्यायच्या असतात. त्या पद्धतीने मी एक आपल्या वकील म्हणून मला जे वाटलं ते मी केलं. त्यामध्ये नाही राहुल गांधीशी माझं बोलणं झालं किंवा त्यांचे काही इन्स्ट्रक्शन होते किंवा कुठल्या, माझं असं म्हणणं आहे की राहुल गांधींना या विषयातलं काहीच माहीत नाही. आमची लिगल टीम आहे, आमच्या आमच्या चर्चा आणि आमच्या पद्धतीने तो केला होता, त्यामुळे राहुल गांधीचा यामध्ये कुठलाच रोल नव्हता.
यापुढे आता तुमची काय भूमिका असणार आहे बरं या संपूर्ण प्रकरणाविषयी?
आता या सगळ्या गोष्टीवर आता हा जो खटला आहे हा साक्षी पुरावा नोंदवण्यासाठी सात्यकी सावरकरची फेरीत पहिल्यांदा त्यांची साक्ष सुरू होईल, सर तपासणीनंतर उलट तपासणी. आता पुढची सुनावणीची तारीख दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला ठेवली तर दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला पुढची सुनावणी होईल.
ही केस आता पूर्ण म्हणजे आरोपपत्राचे जे आता तुम्ही आरोप केला ती पूर्ण केस आता विड्रॉ झालेली आहे, त्याचा पुढे काहीही नाही.
काल जो पुरशीस केला तो अर्ज नव्हता, पुरशीस विड्रॉ झाली, त्यामुळे त्याचं त्याचं कायदेशीर.